मार्गदर्शनाची ज्यांच्या वाणीची आतुरतेने वाट बघत आहात असे प्रसिद्ध रामानाचार्य श्री हरिभक्त परायण संजयजी महाराज पाचपोर यांना मी अशी आग्रहाची विनंती करतो की त्यांनी आपणास मार्गदर्शन करावे.
श्री संत चोखोबाराय गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी जे विशेष अतिथी आहेत ते श्री चंद्रकांत रामभाऊ उके या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर श्री सुभाषजी लोहे, सन्माननीय व्यासपीठ, माझ्या बंधू आणि भगिनी, महाराष्ट्रातील असं सांगितलं गेलं की एकमेव अशी संस्था आहे की जी चोखोबारायांच्या नावाने महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आणि या संस्थेचं नाव चोखोबारायाचं ठेवल्याबद्दल वारकरी संप्रदायाच्या वतीने मी या सगळ्या संस्था चालकांचा आभारी आहे. सज्जनांनो, चोखोबाराय हे वारकरी संत होते. वारकरी परंपरेची जी सुरुवात आहे ती ज्ञानोबारायापासून मानल्या जाते. ज्ञानदेवी रचिला पाया, उभारिले देवालया. ज्ञानोबारायाने याचा पाया रचला. ज्ञानोबाराय हे वारकरी संप्रदायाचे पाया झाले. ज्ञानोबारायाने जी टीका लिहिली, जास्त जवळ बोललं की थोडं आवाज कमी जास्त होतो. ज्ञानोबारायाने जी ज्ञानेश्वरीवरची टीका लिहिली, मला असं वाटतं की ही सगळी ज्ञानेश्वरी वाचण्याचं सौभाग्य आपलं असलं पाहिजे. पण ज्ञानेश्वरी जरी आपल्याला नित्यनियमामध्ये नाही तिचं वाचन करता आलं तरी मला असं वाटतं की ज्ञानोबारायाचं पसायदान तरी आपल्या सगळ्यांच्या पाठ असलं पाहिजे. ते का पाठ असलं पाहिजे याचं कारण असं आहे की ज्ञानेश्वरी हे गीतेवरचा अलंकार आहे. गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी. ज्ञानेश्वरी हा गीतेवरचा अलंकार आहे आणि पसायदान हे ज्ञानोबारायांचं अंतःकरण आहे. ज्ञानोबाराय जर तुम्हाला प्रत्यक्ष पाहावे असं वाटत असतील, त्यांचं आपल्याला अंतःकरणाचं दर्शन व्हावं असं वाटत असेल, अंतःकरणच महत्त्वाचं असतं, तर ज्ञानोबारायांचं पसायदान आपण पाहावं. त्यावेळेला ज्ञानोबारायांचं अंतःकरण आपल्याला साक्षात त्या ठिकाणी प्रगट झालेलं दिसल्याशिवाय राहणार नाही. जे खळांची व्यंकटी सांडो, त्रास झाला. संन्यास घेतल्यानंतर गृहस्थाश्रम स्वीकारला होता त्यांच्या आई वडिलांनी वडिलांनी आणि गृहस्थाश्रम स्वीकारल्यानंतर त्यांना चार मुलं झाले. त्यांना त्या काळातील स्वीकारणं अत्यंत कठीण होतं. त्यांनी त्यांच्या मुलांसाठी देहांत प्रायश्चित्त घेतलं. तुमच्या मुलांना आम्ही पदरात घ्यावं असं वाटत असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी देहांत प्रायश्चित्त घेतलं पाहिजे. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी आई त्यांनी आपल्या मुलांसाठी देहांत प्रायश्चित्त घेतलं. हे कोण करू शकते मुलासाठी? मला असं वाटतं हे फक्त आईवडीलच करू शकतात. आपल्या मुलांचं चांगलं व्हावं असं कोणाला वाटतंय? मला असं वाटतंय आईलाच वाटतंय. एका डॉक्टरकडे आम्ही गेलो, थांबा थोडंसं, मला विक्षेप होतो, काय बोला काय. डॉक्टरकडे डॉक्टरांनी त्या घरातल्या सगळ्या कुटुंबाला विचारलं, डॉक्टर साहेब व तुमच्या मुलांच्या दोन्ही किडन्या गेलेल्या आहेत, यातली एक किडनी जर घरातला कोणी सदस्य द्यायला तयार असेल तर हा मुलगा वाचू शकतो. त्याच्या भावाला विचारलं, भाऊ म्हटला की बाबा मी जर माझी एक किडनी दिली तर मग हा व्यवसाय कोणी करायचा, माझाही भाऊ आणि मी तसाच होईल ना. त्याच्या सौला विचारलं, तुम्ही देऊ शकता का? ती म्हटलं बा मी जर माझी किडनी दिली तर हे मुलं लहान लहान आहे, त्यांना सांभाळायचं कोणी, मी देऊ शकत नाही. ज्यावेळेला त्याच्या आईला विचारलं की तुमचा मुलगा तुमची किडनी जर दिली तर वाचू शकतो, त्यावेळेला आईनं सांगितलं, डॉक्टर साहेब मला माहीत नाही किडनी कशाला म्हणतात, पण माझ्या शरीरामध्ये जेवढ्या किडनी असतील तेवढ्या काढून घ्या, फक्त माझं पोरगं जगलं पाहिजे. हे हे बोलू नका, इकडे बोलू नका प्लीज, बसा खाली, बसून घ्या वाटल्यास, नाही का, बसून घ्या, बसून घ्या, खाली बसून, खाली बसून घ्या. आणि म्हणून आपल्या मुलांना पदरात घ्यावं यासाठी त्यांच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं. त्यावेळेला मुक्ताबाई अवघ्या दोन वर्षाच्या होत्या. दोन दोन वर्षाच्या फरकाने ही सगळी मुलं मोठी होती. देहांत प्रायश्चित्त घेतल्यानंतर सुद्धा शुद्धीपत्र आणण्यासाठी पैठणला पाठवल्या गेलं, रेडा बोलवला गेला, त्यांना शुद्धीपत्र भेटलं. परत येत असताना नेवासाला त्यांचं मुक्काम झालं. चातुर्मासाची सुरुवात झाली म्हणून इथं आपण चार महिने थांबलं पाहिजे म्हणून ती नेवाशाला थांबले. आणि निळोबा निवृत्तीनाथ म्हटले की ज्ञानोबा एखादी गोष्ट सांगणार आहे, आता इथं आपण थांबतो चार महिने तर काहीतरी सांगितलं पाहिजे ना. त्यावेळेला ज्ञानोबारायाने जी गोष्ट सांगितली तीच ज्ञानेश्वरी आहे. रिकामे तोंड करू गेले बडबड, तै गीता ऐसे कोडा तुडले. गीता ही संस्कृतमध्ये होती आणि संस्कृत भाषा जनाशी कडेना म्हणून नारायणा किवाली, पण ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ तयार झाला. एक लक्षात ठेवा, ज्ञानेश्वरी सगळी सांगितल्यानंतर, सच्चिदानंद बाबांनी लिहिल्यानंतर निवृत्तीनाथ म्हटले की ज्ञानोबा, मी इतका प्रसन्न आहे तुझ्यावर, काय चांगली गोष्ट सांगितली तू, काय सुंदर गोष्ट सांगितली तू, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, मी तुझा भाऊ आहे, तसाच मी तुझा गुरु सुद्धा आहे, काय मागायचं ते मागून घे, मी तुला द्यायला तयार आहे. त्यावेळेला ज्ञानोबा रायाने ज्ञानेश्वरीच्या शेवटी जे मागितलं ते पसायदान, तो प्रसाद. आणि त्या प्रसादामध्ये ज्ञानोबा रायाने असं मागितलं की जय खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्म रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाऊ, विश्व स्वधर्म सूर्य पाहो. मला असं वाटतंय की ज्यांच्यापासून त्रास झाला त्यांचं चांगलं हो म्हणणारे जर असतील तर ते फक्त या जगाच्या पाठीवर ज्ञानोबा आहेत, लक्षात ठेवा. त्यांचं चांगलं झालं पाहिजे, त्यांची सत्कर्मरती वाढली पाहिजे, विश्व स्वधर्म सूर्य त्यांनी पाहिला पाहिजे, किंबहुना सर्व सुखी झालं पाहिजे, जो जे वांशील तो ते लाहो त्यांना ते भेटलं पाहिजे. या ज्ञानोबारायाने वारकरी संप्रदायाचा पाया रचला. एक लक्षात ठेवा. स्त्रियो वैश्यास्तथा शूद्रास्तेपि अंती परांगतीम, या श्लोकावरची टीका आपण वाचा. त्यावेळेला ज्ञानोबाराय असं म्हणतात की मी भक्ती एक जाणे जाती अप्रमा. त्यांनी असा दृष्टांत दिला. राजज्ञाची अक्षरे हाती ते चामा एका पडती, तर या चामासाठी जोडती सकळ वस्तू. पूर्वी चामड्याचे पैसे होते, त्या चामड्यावर जर राजज्ञाची अक्षर असली ना तर त्या चामड्याने लोक जग विकत घेऊ शकत होते. त्याचा अर्थ असा आहे की जाती अप्रमाण, चामड्याचे जरी पैसे असले त्याच्यावर जर राज राजज्ञ असली तर ते जसे पैसे ठरतात त्याच पद्धतीने सगळ्यांना सामावून घेणारा जर संप्रदाय कोणता असेल, सर्वांना सोबत घेऊन चालणारा संप्रदाय जर कोणता असेल तर हा ज्ञानोबारायांनी सुरुवात केलेला संप्रदाय आहे. ज्ञानोबाराय असं म्हणतात, हे तवची वाहडोड जाऊ न पवती गंगाजळ, मग होनी ठाकती केवळ गंगारूप. नाल्याने फक्त वाहत राहावं, त्या नाल्याने गंगेमध्ये येऊन मिसळावं. तो नाला ज्या वेळेला गंगेमध्ये येऊन मिसळतो ना, मग तो नाला राहत नाही, ती गंगा होते. गावातून वाहत असताना एखाद्या वेळेला बदबू येते म्हणून जवळ सुद्धा कुणी जाणार नाही, पण तो नालामध्ये नाला जर गंगेमध्ये मिसळला तर त्या ठिकाणी लोक त्या नाल्याचं सुद्धा तीर्थ घेतल्याशिवाय राहत नाहीत. आणि म्हणून मी तर असं म्हणेल की या महाराष्ट्रातले पहिले पुरोगामी जर कोण असतील तर ते माझे ज्ञानोबा आहेत, पहिले पुरोगामी. सगळ्यांना ज्या ज्ञानेश्वरीमध्ये स्थान आहे अशा ज्ञानोबारायांनी या वारकरी संप्रदायाचा पाया रचला. नंतर जगद्गुरु तुकोबाराय तुकोबारायांच्या जीवनाचा विचार केला तर तुम्ही त्यांचा गाथा पहा, त्यांच्या नाटाचे अभंग पहा. तुकोबाराय तर असं म्हणतात की लक्षात ठेवा, वैष्णवाची जाती माने जो आपण आणि भोगी तो अधम कुंभपाका. वैष्णवाला जातीमध्ये जो घेत असेल ना त्याला नरक कधी चुकणार नाही. भोगी तो अधम कुंभपाका, वैष्णवाची जाती माने जो आपण भोगी तो अधम कुंभपाका. वैष्णवाची जात नसते, वैष्णव ही एक स्वतंत्र जात असते, लक्षात ठेवा. आणि म्हणून तुकोबाराय तर एका ठिकाणी असं म्हणतात, ऐका, वैष्णव चांभार धन्य त्याची माता, पूज्य उभयता पुढे आते. असू द्या, अरे पंढरपूर कशामुळे निर्माण झालं? पंढरपूर मधला इतिहास काय? ज्या वेळेला तीर्थयात्रा करण्यासाठी पुंडलिकराय निघाले त्यावेळेला पुंडलिकरायाने खांद्यावर घेतलं होतं, ती त्यांची सौभाग्य होती. ज्यांच्या गळ्यामध्ये ज्यांनी दोऱ्या टाकल्या होत्या ते त्यांचे आई वडील होते. आजही ते फोटो प्रसिद्ध आहेत. निघाले काशीकडे. काशीकडे जात असताना एक चर्मकार त्या ठिकाणी काम करत होता. त्या चर्मकाराला काशीचा रस्ता विचारला. त्यांनी सांगितलं की बाबा मला काशीचा रस्ता माहीत नाही, याचं कारण मी कधी काशीला गेलो नाही. पुंडलिकराय म्हटले का इतक्या जवळ राहतो पण तुला काशी माहीत नाही, इतक्या जवळ राहतो पण तू कधी काशीला गेला नाहीस, काय पापी माणूस आहे की आजपर्यंत काशीला कधी गेला नाही. त्यावेळेला पुंडलिकराय तिथून निघाले. त्या ठिकाणी जे चर्मकार होते ते रोहिदासजी होते. रोहिदासजींनी त्यांनी आवाज दिलाय, चाललात ना तुम्ही काशीला, एक काम करा, हा माझा एक पैसा न्या, हा गंगेला समर्पित करा. तुझ्यासारख्या पाप्याचा पैसा नाही स्वीकारणार ती गंगा, मी नाही नेणार तुझा पैसा. त्यावेळेला खिशातून बाहेर काढलेला पैसा तर गंगेला समर्पित केला पाहिजे. म्हणून ते काठोट होतं, काठोट, काठोट म्हणतात ना त्याला. अनेक दिवसात चामड्याचं असते ते, अनेक दिवस त्याच्यामध्ये चामडे भिजू घातल्या जात आहे, अनेक दिवस ते पाणी तसंच असते. माझ्या रोहिदासांनी तो पैसा असा त्या काठोटवर धरला, चमत्कार घडला, गंगेचा हात त्या काठोटमधून वर आला आणि त्या गंगेच्या हाताने तो पैसा स्वीकारला. तेव्हापासून मन तयार झाली, मन हे चंगा तो काठोट में गंगा. विचारलं हे काय? हे म्हटले गंगा आहे. मी म्हणत होतो की तू इथं राहू नको, तुझं स्थान तिथं आहे, पण मी काय करू, गंगा इथून जायलाच तयार नाही. हे कसं भाग्य प्राप्त झालं तुम्हाला? आई वडिलांची सेवा दाखवली, पुंडलिकरायाने तो संदेश घेतला, पुंडलिकराय परत आले, आई वडिलांची सेवा केली आणि म्हणूनच महाराष्ट्राला पंढरपूर भेटलं. लक्षात ठेवा, महाराष्ट्राला जे पंढरपूर भेटलं ना, हे उपकार खऱ्या अर्थाने पुंडलिकरायाचे आहेतच, पण त्याहीपेक्षा जास्त उपकार जर कोणाचे असतील तर ते माझ्या रोहिदासांचे आहेत, लक्षात ठेवा. आणि म्हणून पुंडलिकराय त्या ठिकाणी आई वडिलांची सेवा करून पंढरपूर निर्माण करू शकले. ही परंपरा आहे. आणि म्हणून नाथ महाराज ते एका ठिकाणी असं म्हणतात, योनी जन्माला मरकट परितो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, त्याशी म्हणावया कनिष्ठ ऐसा पापिष्ट कोण आहे. सकाळी सकाळी माकडाचं नाव घेऊ नये, प्रभाते न घ्यावे नाव माकडाचे तैसे अभक्ताचे सर्व काळ. सकाळी सकाळी माकडाचं तोंड पाहू नये, दिवसभर माणसाचं काम होत नाही. एकदा आपल्या सौभाग्यवतीला विचारलं बिचाऱ्याने, काय ग दहा दिवस झाले बाहेर जातो, माझं कामच होत नाही, मी कोणाचं तोंड पाहतो काय सांगा. सौभाग्यवतीने सल्ला दिली होती, तरी मी तुम्हाला म्हणत होती की तुम्ही घर सोडताना आरसा पाहू नका. योनी जन्मला मरकट परितो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, त्याशी म्हणावया कनिष्ठ ऐसा पापिष्ट कोण आहे. वैष्णव सेवा अत्यंत कठीण, तेथे जाती नाही गा प्रमाण, न म्हणावा शूद्र ब्राह्मण भक्तिभावार्थ प्राधान्य. एकनाथ महाराज म्हणतात, ज्ञानोबाराय म्हणतात, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, वैष्णव चांभार धन्य त्याची माता, नाही का. ज्ञानोबारायांचा उंच, तुकोबारायांची ती मालिका वाचा तुम्ही. उंच नीच काही नेने भगवंत तिष्ठे भाव भक्त देखून या, दाशी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, दैत्या घरी रक्षी प्रल्हादाशी, चर्म रंगू लागे रोहिदासा संगे, माड्या सावत्यास खुरपू लागे, नरहरी सोनारा घडू कुंकू लागे, चोखा मेळ्या संगे ढोरे ओढी, चोख्या मेळ्या संगे ढोरे ओढी. सज्जनानो, हा समन्वय आहे, ही समरसता आहे, याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे. ही सामाजिक समरसता तेव्हापासून नामदेव महाराज होते त्यावेळेला खऱ्या अर्थाने या समरसतेचं सक्रिय दर्शन जर आपल्याला कुठं दिसत असेल तर या संत परंपरेमध्ये आपल्याला ते सगळं दिसतंय. ही संतांची परंपरा आहे. माझ्या चोखोबारायांचं जन्मस्थान को काय आहे याहीपेक्षा चोखोबाराय फार मोठे संत होते, अत्यंत महत्वाचं आहे. मेहुणा राजा त्यांचं जन्मस्थान सांगतायत. गॅजेटमध्ये सुद्धा त्याचे उल्लेख निघालेत की मेहुणा राजा हे त्यांचं जन्मस्थान आहे. मेहुणा राजामध्ये राहत असताना त्या ठिकाणी चोखोबारायांची सौभाग्यवती म्हटले की मालक माझे दिवस पूर्ण होतात, तुमच्या घरात धान्य नाही, नसू द्या, आपली गरिबी आहे असू द्या, पण माझे दिवस आता पूर्ण होत चाललेत, एखादं बाई माणूस तरी घरी असलं पाहिजे ना हो, जा ना तुमच्या बहिणीला आणा ना. बहिणीला आणण्यासाठी चोखोबाराय निघाले. चोखोबारायला पंढरपूरची आठवण आली, पंढरपूरला निघून गेले. चोखोबाराय बारीमध्ये उभे राहिले. दर्शनाच्या बारीमध्ये जाता जाता त्या साखळीपर्यंत पोहोचले. चोखोबारायाला देवाने पाहिलं की अरे चोखोबा, बहिणीच्या घरी पाठवलं होतं ना रे तुला, इकडे कसा आला तू? तू तुझा प्रपंच विसरून जर माझ्या दर्शनासाठी आला असेल तर मला सुद्धा पंढरपुरातले सगळे भोग विसरून आता तुझ्या घरी गेलं पाहिजे. चोखोबारायची बहीण झाली. तिकडं लावलेलं पातळ नेसले, एक गठोडं डोक्यावर घेतलं, एक बगलीमध्ये घेतलं. भगवान म्हणत होते की माझं भाग्य आहे की मला आज चोखोबारायचं बहीण होण्याचं सौभाग्य प्राप्त झालं. भगवान निघाले. संध्याकाळची वेळ होती. चोखोबारायची सौभाग्यवती त्या खोपडीमध्ये बसली होती. कुळाचं घर होतं, अनेक फटी पडलेला दरवाजा होता. एकटीच बिचारी विचार करत होती की देवा कुठं गेले ते. संध्याकाळची वेळ, बाहेरून आवाज आला, वहिनी वहिनी दार उघडा, वहिनी उघडा दार, हाका मारी. चोखोबाची बहीण झाला शारंधर, वहिनी उघडा दार हाका मारी. वहिनीने दार उघडलं. दार उघडल्यानंतर वहिनी काय म्हटली? वहिनी म्हटली, बरे बाई तुम्हा देवाने धाडिले आणि पती माझे गेले कुणीकडे. कुणाला म्हटली? बरे बाई तुम्हा देवाने धाडिले. कुणाला? बरे बाई तुम्हा देवाने धाडिले आणि पती माझे गेले कुणीकडे. चोखोबारायची बहीण म्हटली, वहिनी केली तो सूचना, आला माझ्या घरा आणि तेने केली त्वरा मज लागी. तू सूचना केली त्याला, तो माझ्या घरी आला, त्याने मला इथं पाठवलं, आता मी थांबणार आहे. त्या ठिकाणी चोखोबारायची बहीण थांबली. थांबल्यानंतर सगळी कामं करत होती. भांडे घासून काढणं असतील, कूड लिपून काढणं असेल, सारवण असेल, सकाळचा सडा असेल, गोधड्या धुणं असतील. महिला विचार करत होत्या, बाई याच्या अगोदर ज्या वेळेला येत होती त्यावेळेला सारखं भांडण करत होती पोरगी, हिला काय झालं, किती काम करते हे पोरगी. सगळे काम चोखोबारायची बहीण करत होती. छोटंसं अंगण होतं, छोटीशी चूल होती, त्या चुलीवर पाणी तापवण्याचं काम सुद्धा चोखोबारायची बहीण करत होती. छोटंसं अंगण होतं, त्या ठिकाणी सडा टाकत होती आणि जेवढी रांगोळी काढायची ना तेवढी जागा अशी सारून घेत होती. मस्त खाली बसत होती, सुंदर रांगोळी काढत होती. इंद्रचंद्र देव ज्याची पूजा करतात तो प्रभू माझ्या चोखोबारायच्या अंगणामध्ये सडा टाकण्याचं काम करत होता, रांगोळी काढण्याचं काम करत होता. त्या ठिकाणी चोखोबाराय अर्थात चोखोबारायला मुलगा झाला. मुलगा झाल्यानंतर हे बहिणीला खूप आनंद झाला. तिने सवासनीला बोलावलं. बोलावणी सवासनी पाळणा घातले आणि नाव ते ठेविले कर्ममेळा. त्याचं नाव कर्ममेळा स्वतः प्रभूने ठेवलं. सव्वा महिना मुक्काम झाला. सव्वा महिन्यानंतर चोखोबारायची बहीण म्हटली, वहिनी जाते वहिनी आता आमुच्या घराला, रागे भरतील मला धनी माझे.
धनी माझे, माझे धनी माझ्यावर रागावतील असं कोण म्हटलंय हो? जो विश्वाचा धनी आहे, जो विश्वाचा जनिता आहे, तो म्हटला वहिनी जाते वहिनी आता अमुच्या घराला, रागे भरतील मला धनी माझे. तुम्हाला माहीत आहे माझे धनी कसे आहेत. देवाचा धनी कोण आहे? अहम भक्त पराधीनो, चोखोबारा हे देवाचे धनी आहे. मी तो जर घरी आला चोखोबा आणि मला जर त्याने पाहिलं तर तो क्षमा करणार नाही, लक्षात ठेव. तो काय करील मला माहीत नाही. म्हणून आता वहिनी जाते वहिनी आता अमुच्या घराला, रागी भरतील मला धनी माझे. वहिनी म्हटले असं करू नका बाई, किती काम केले तुम्ही आमच्या घरी, सगळं काम तुम्ही केलं बाई, किती काम केलं, घरधन्याला येऊ द्या बाई, येऊ द्या घरधनी करतील बोळवण, काय मी उत्तीर्ण हो आता. घरधन्याला येऊ द्या, तुम्हाला पातळ घेतील, पातळ नेसून जा बाई, माझ्याजवळ पैसे नाहीत, मी घेतले असते, पण घरधनी येतील, चार घरी जातील, थोडेसे पैसे आणतील, तुम्हाला पातळ घेतील. पातळही नाही घेतलं तर काय म्हणतील सासरच्या महिला आम्हाला? बहिणी दादा अशा असतात की बहिणी कधी कधी आपला भाऊ जर गरीब असेल ना तर पातळ सोबतच घेऊन येतात, नाही का, सोबत घेऊन येतात, सोबत आणतात, नेसून जातात. नेसून गेल्यानंतर महिला विचारतात काय गं कोणी घेतलं? अभिमानाने सांगतात की माझ्या भावाने घेतले म्हणून. माहीत आहे तुम्हाला, मला असं वाटते बहीण किती गरीब असू द्या, ती आपल्या बहीण कितीही श्रीमंत असू द्या, ती आपल्या गरीब भावाला कधी विसरत नाही, लक्षात ठेवा. कितीही श्रीमंत असू द्या, गरीब भावाला नाही विसरणार ती. शेवटी भाऊ तिचा भाऊ असतो. बहिणाबाई फार सुंदर लिहितात, आज माहेर आले जाणं झाली झाली हो पहाट, आली आली डोळ्यापुढे माझ्या माहेराची वाट, माझ्या माहेराच्या वाटे जरी लागल्या रे ठेचा, वाटेवरच्या दगडा तुले फुटली रे वाचा. मुलीने निघावं, मुलगी गरीब असावी, तिचा भाऊ श्रीमंत असावा, आईच्या भेटीसाठी तिने निघावं, बस फाट्यावर थांबावी, एक दीड किलोमीटर तिचं माहेर असावं, मुलाला कडेवर घेऊन तिने निघावं, एखाद्या दगडाची तिला ठेस लागावी आणि ठेस लागल्यानंतर तिने त्या दगडाला विचारावं, दादा तुला काही लागलं नाही ना, तुला काही लागलं नाही ना? खरं सांगा, ठेस लागल्यानंतर दगडाला लागत असते का बोटाला? तुमच्याकडे बोटाला लागते ना. ती म्हणते तुला काही लागलं नाही ना, कारण तू माझ्या माहेराच्या वाटेतला दगड आहेस, तू माझ्यावर नाराज असू नये अशी माझी इच्छा आहे. बहिणाबाई असं म्हणतात, माहेराच्या वाटेतला दगड जर मुलीला इतका प्रिय आहे तर त्या मुलीला आपल्या माहेरातला भाऊ किती प्रिय असेल. आणि म्हणून बहीण कितीही श्रीमंत असू द्या, बऱ्याचदा आपल्या भावाला विसरणार नाही. पण भाऊ जर लेकाचा कधी श्रीमंत झाला तर बऱ्याचदा गरीब बहिणीची आठवण त्याला येते का नाही मला माहीत नाही. ही श्रीमंत बहीण आपल्या गरीब भावाच्या घरी आली होती. येऊद्या घरधनी करतील बोळवण, कायमी उत्तीर्ण हो आता. त्यावेळेला सज्जनानो, प्रभू म्हटले, चोखोबारायची बहीण म्हटली, वहिनी नाही, माझ्या भावाजवळ पैसे नाही, मला तो पातळ नाही घेऊ शकणार, मला माहीत आहे. थांबा बाई, घरधनाला येऊ देत नाही, तुम्ही तशाच निघाल्यात. बाई थांबा, थांबा बाई आता शिवते मी चोळी, थांबा बाई आता शिवते मी चोळी, न लगे वनमाळी बोलत असे. चोळी सुद्धा नको वहिनी. आणि माहेराची माहेराचा निरोप घेत असताना मुली रडत असतात आणि मुलीला आपल्या आईची आठवण येत असते. जोपर्यंत माय माहेरामध्ये जिवंत असते तोपर्यंत माहेरातला आनंद फार वेगळा असतो. जात असताना ती आपल्या माहेची आठवण करत रडत असते आणि ही मुलगी सुद्धा माहेर सोडत असताना रडते आणि रडता रडता म्हणते, वहिनी, वहिनीचं दर्शन घेते, हात जोडून उभी राहते. वहिनी तुम्हाला कोणचे काम पडू द्या वहिनी, फक्त मला आवाज द्या, मी आल्याशिवाय राहणार नाही. वहिनी एखाद्या दिवशी जर तुम्ही खूप भांडे काढलेत ना, फक्त माझं स्मरण करा, मी तुमचे भांडे घासून देण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. वहिनी एखाद्या वेळेला खूप धुणं काढलं ना तुम्ही दिवाळीचं, फक्त माझं स्मरण करा, आपण मस्त नदीवर जात जाऊ, मी सगळं धुणं धुत जाईल, तुम्ही माझ्याशी गप्पा मारत जा. वहिनी तुमच्या प्रपंचामध्ये कोणची अडचण येऊ द्या, तुम्ही फक्त मला आवाज द्या. माझ्या भावाचे माझ्यावर खूप उपकार आहेत वहिनी, फक्त माझं स्मरण करा, मी तुमचं सगळं काम करून देण्यासाठी आल्याशिवाय राहणार नाही. पण वहिनी माझी विनंती आहे तुम्हाला हात जोडून की माझ्या दादाचा प्रपंच फाटका आहे, त्याला सांभाळा, मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही. शिवते मी चोडी न लगे वनमाडी बोलत असे. सज्जनानो, चोखोबारायांच्या घरी साक्षात प्रभूने चोखोबारायच्या सौभाग्यवतीचं बाळांपण केलं. हा चोखोबारायचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. चोखोबारायांचा अधिकार फार मोठा आहे दादा. म्हणून त्या काळामध्ये चोखोबारायांच्या हाती दौंडी दिली होती या सगळ्या लोकांनी. चोखोबा तुम्ही दौंडी द्यायची, तुम्ही सगळ्यांना सांगायचं, काय सांगायचं, खटनट यावे शुद्ध होणी जावे आणि दौंडी पिटी भावे चोखा मेळा. सकल खटनट यावे, कोणी या आणि शुद्ध होऊन जा, हा संप्रदाय आहे. कोणी या आणि पुनीत होऊन जा, ही पंढरपूरची वारी आहे. चोखोबारायांनी सगळ्यांना आव्हान केलं. आज त्या पंढरपूरच्या वारीचं स्वरूप फार मोठं झालं. चोखोबाराय हे फार मोठे संत झाले वारकरी संप्रदायातले. सज्जनानो, चोखोबारायचा जो अधिकार तोच वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानोबारायांचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. ज्ञानोबारायांचा अधिकार तोच संप्रदायामध्ये चोखोबारायचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. आम्हाला परंपरेने संस्थेमध्ये सांगितलं जातं, परंपरेने आमचे साधू संत आम्हाला सांगतायत, एखाद्या वेळेला आषाढीला देवाचं दर्शन नाही झालं तरी चालेल, भीड आहे, नाही झालं तरी चालेल, पण वारी पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर चोखोबाराईचं दर्शन घेतल्याशिवाय परत यायचं नाही. माझ्या चोखोबाराईचं दर्शन घ्या, तुमची वारी पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असा चोखोबाराईचा वारकरी संप्रदायातला अधिकार आहे. त्या चोखोबाराईंच्या नावाने ही विद्यालय या ठिकाणी चालते. मला याचा सार्थ अभिमान आहे. चोखोबारायांच्या नावाने या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. असं कधी घडलं नाही दादा, आणि असं घडणारही नाही. मला असं वाटतं की ही सामाजिक समरसता तेव्हापासून आम्हाला शिकवण्यात आली. अरे रामप्रभू ज्यावेळेला गंगेच्या तीरावर गेले, त्या ठिकाणी निषाद राजाची भेट झाली. कोण होता निषाद? भिल्ल होता, भिल्ल होता. निषाद राजाची भेट झाल्यानंतर पहिल्या भेटीमध्ये रामप्रभूने निषादाला आलिंगन दिलं. पहिल्या भेटीमध्ये रामप्रभूने निषादाला म्हटलं की तू माझा सखा आहेस, तू माझा मित्र आहेस. पहिल्या भेटीमध्ये म्हटलं, पहिल्या भेटीमध्ये म्हटलं आणि तिथंच खऱ्या अर्थाने रामराज्याचं उद्घाटन झालं. रामप्रभू शबरीमातेच्या घरी गेले, हे तर आपल्याला नाकारता येणार नाही ना. शबरीमाता वाट पाहत होती, मातंग ऋषीचा आशीर्वाद होता, मातंग ऋषीचा आशीर्वाद होता. एक दिवस तुला प्रभू भेट दिल्याशिवाय राहणार नाही. शबरी म्हटली होती मला जावं लागेल, तुला जाण्याची गरज नाही. एक दिवस तोच देव तुझं घर विचारत तुझ्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. शबरी देखी रामगृह आहे, पाणी जोरी आगे बैठाटी, प्रभु ही बिलोकी प्रीती अति बाढी, कौ विधी स्तुती करो तुम्हारी, अधम जातिमय जडमती भारी, अधम जातिमय जडमती भारी. प्रभू काय म्हणताय? अधम ते अधम अधमाती नारी, किन्नमय जाती मंदाधारी. मी जात पाहत नाही. कहे रघुपती सुन भामिनी माता, कहे एक भगती करनाथा. अर्थात मी फक्त भक्ती जाणतो, मी दुसरं काहीही जाणत नाही. सज्जनानो, या मर्यादेने आमचे रामप्रभू राहिले, या मर्यादेने त्यांचं जीवन होतं. ते भिल्लाच्या घरी जात होते, केवटाला दान मागत होते. अशा पद्धतीने जे रामप्रभू अत्यंत एकवचनी राहिले, एक मर्यादा पुरुषोत्तम म्हणून राहिले, त्याच रामप्रभूवर आरोप करणारे काही या ठिकाणी माणसं जन्माला येतात की ते हे आहार करत होते. मला असं वाटतंय की त्यांच्याबद्दल काय बोलावं या स्टेजवर, दुसरं जर असलं तर मी आणखी वेगळा बोललो असतो, पण मला असं वाटतंय रामरायाबद्दल जर कोणी इतक्या पद्धतीने बोलत असेल, अत्यंत विकृत आहे, ही विकृत बुद्धी आहे. या लोकांना कोणाचं तरी नाव घेऊन प्रसिद्धी मिळवायची असते, त्यातला हा भाग आहे. आणि मला असं वाटतंय आव्हाटलिया असता बुद्धी, माऊली म्हणतात आव्हाट, ते आड मार्गाने जाणारी माणसं असतात ना, त्यांनाच आव्हाड असं म्हणतात. आडमार्ग, ही आडमार्गी माणसं आहेत. रामप्रभू हे अत्यंत मर्यादेशील त्या ठिकाणी पात्र आहे. अशा पद्धतीने हा सामाजिक समरसतेचा जो विषय आहे, अनेक सदीपासून चालू असलेला विषय आहे आणि खऱ्या अर्थाने सनातन धर्माने, वारकरी संप्रदायाने हे सकृत कृतीने आपल्याला सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. या ठिकाणी हा पुरस्कार देत असताना मला अत्यंत आनंद होतो. डॉक्टर साहेब, मला या ठिकाणी येण्याचा आग्रह जो केला तो सुजितजींनी केला. मागल्या वर्षी आग्रह होता, मी नाही येऊ शकलो. त्याच्या अगोदरही मला आग्रह होता, मी नाही येऊ शकलो. पण यावर्षी आवर्जून तुम्ही आलंच पाहिजे म्हणून त्यांनी आग्रह केला आणि या आग्रहामुळे मला या ठिकाणी येण्याची संधी प्राप्त झाली. अत्यंत चांगल्या एका कार्यक्रमामध्ये मला सहभागी होण्याची संधी आपण सगळ्यांनी उपलब्ध करून दिली. मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि चोखोबाराय हा पुरस्कार असाच भविष्यामध्ये चालत राहो आणि याची व्याप्ती महाराष्ट्रभर वाढत राहो अशी आशा करतो आणि माझ्या शब्दाला या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण.